दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस मंगळवार रोजी तिवसा तालुका येथील स्थानिक यादव देशमुख कला व वाणिज्य महाविद्यालय तिवसा येथे दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्ताने पत्रकार दिन अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक म्हणून आमदार राजेश वानखडे, कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर हेमंत देशमुख, प्राचार्य यादव देशमुख कला व वाणिज्य महाविद्यालय तिवसा, पंचायत समिती तिवसा गटविकास अधिकारी श्री अभिषेक कासोदे, तिवसा पोलीस स्टेशन निरीक्षक श्री गोपाल उपाध्याय, समाजसेविका सौ छायाताई दंडाळे, माजी जिल्हा परिषद सभापती दिलीपराव काळबांडे, माजी नगराध्यक्ष तिवसा तालुका congress कमिटी अध्यक्ष वैभव वानखडे, राष्ट्रीय सरचिटणीस राजेंद्र भुरे, राष्ट्रीय सचिव अशोक पवार, जिल्हाध्यक्ष पूर्वभाई भूषण यावले, तसेच या पत्रकार दिनानिमित्ताने सत्कार मूर्ती म्हणून राजाभाऊ बारसकर, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक तिवसा हे उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला व्यासपीठावर उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर, छत्रपती श्री शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्री उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या प्रतिमेचे दीपप्रज्वलन, पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलंय. कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. या कार्यक्रमात व्यासपीठावरील मान्यवरांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागतही करण्यात आलंय. यावेळी तिवसा तालुका पत्रकार अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष जानराव मनोहर, संपर्क प्रमुख डॉक्टर मेघराज कोचर, उपाध्यक्ष सुनील घोरमाडे, चंद्रकांत निमकर, अभिजित देशमुख, प्रशिक मकेश्वर, नंदकिशोर मते, अमोल खाकसे, सुनील बोके, प्रशिक मकेश्वर, विजय क्षीरसागर, हेमंतभाऊ निखाडे, संदीप राऊत, संदीप दहाट, अंकुश बोके, आशिष देशमुख, सुनील भारती, प्रफुल्ल मकेश्वर आदी तिवसा तालुक्यातील पत्रकार बांधव उपस्थित होते. तिवसा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर मते.